मंदार आणि मिलिंद दोघं समवयस्क, एकाच गावचे, पण त्यांच्या ओळखीची सुरुवात मात्र सरकारी नोकरीत झाली. विभाग वेगवेगळे असले तरी ऑफिसच्या ट्रेनिंगमध्ये झालेली पहिली भेट त्यांच्या मैत्रीची पायाभरणी होती. सुरुवातीला औपचारिक बोलणं, नंतर हळूहळू एकमेकांचे स्वभाव, आवडीनिवडी, कामाची शिस्त आणि माणूस म्हणून असलेलं वागणं यामुळे दोघांमध्ये घट्ट मैत्री झाली. पण गंमत एक होती. कित्येक महिन्यांनंतर सहज बोलण्यातून दोघांना समजलं की ते दोघं एकाच गावचे आहेत. याच गोष्टीवरून दोघं हसलेही खूप. मिलिंदचं कुटुंब बऱ्यापैकी सुशिक्षित आणि चांगल्या संस्काराचं. त्याची बहीण स्नेहा सुशिक्षित, नम्र आणि प्रेमळ स्वभावाची मुलगी होती. तिच्यासाठी स्थळ बघणं सुरू होतं, पण काही ना काही कारणाने जमत नव्हतं. कधी मुलगा थोडासा गर्विष्ठ, कधी कुटुंब फार व्यापारी, तर कधी विचार जुळत नव्हते. दरम्यान मिलिंदला मंदारच्या स्वभावाबद्दल एक आदर वाटत होता. मंदार मनाने खूपच शांत, विचारपूर्वक निर्णय घेणारा, जबाबदारीने वागणारा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या आई-वडिलांचा आदर करणारा मुलगा. त्याचं वागणं, कामातील प्रामाणिकपणा आणि लोकांशी असलेला नम्र व सौम्य व्यवहार हे सगळं पाहून मिलिंदच्या मनात विचार आला, मंदारसारखा जावई मिळाला तर आपली स्नेहा अगदी सुखी राहील. पण दुसरीकडे मिलिंद फार विचारात होता. माझा मित्र आहे, मी त्याला बहिणीचं स्थळ म्हणून विचारलं तर तो काही गैरसमज करून घेईल का? आपली मैत्री बिघडेल का? नकार दिला तर दोघांमध्ये ओढाताण होईल का? अशा विचारांनी त्याचं मन अस्वस्थ होत होतं. त्यामुळे रोज ऑफिसमध्ये भेटूनही, चहाच्या ब्रेकमध्ये गप्पा मारूनही मिलिंद या विषयावर बोलण्याचं धाडस करू शकत नव्हता. अनेक वेळा त्याने विचार केला, आज सांगून टाकतो, पण शेवटी न बोलताच विषय वळवून टाकायचा. मंदारला मात्र हे जाणवत होतं की मिलिंद सध्या काहीतरी विचारात आहे. पण त्यानेही मैत्रीतला समजूतदारपणा दाखवत कोणतीही घाई केली नाही. मिलिंदच्या मनात संघर्ष सुरू होता. एकीकडे बहिणीसाठी चांगलं स्थळ मिळावं म्हणून त्याचा प्रयत्न, तर दुसरीकडे मैत्री टिकवण्याची काळजी. त्याने ठरवलं, थेट विचारणं नको, आधी मंदारचं मत जाणून घेऊया. तो लग्नाविषयी काय विचार करतो, त्याच्या अपेक्षा काय आहेत? एक दिवस ऑफिसमधल्या लंच ब्रेकमध्ये मंदार आणि मिलिंद दोघे सोबत बाहेर जेवायला गेले. हवामान थोडं ढगाळ, वातावरण शांत आणि निवांत होतं. जेवत असताना मंदारने सहज विचारलं, "काय रे, आजकाल थोडासा हरवलेला वाटतोस. सगळं ठीक आहे ना घरी?" मिलिंद क्षणभर गप्प झाला. एवढ्या दिवसांपासून मनात साठवून ठेवलेली गोष्ट आता उगाच मनात जड झाली होती. तो मंदारकडे पाहतो आणि म्हणतो.
मंदार, एक गोष्ट सांगायचीय, पण थोडी वैयक्तिक आहे. मंदार हलकसं हसतो. अरे बिनधास्त बोल, मित्र आहोत ना आपण. मिलिंद जरा थांबतो, श्वास घेतो आणि मग म्हणतो, माझ्या बहिणीसाठी सध्या स्थळ बघतोय, पण काही ना काही कारणामुळे जमत नाहीये. आणि मला तुझा स्वभाव, तुझा विचार करण्याची पद्धत आणि माणूस म्हणून तू कसा आहेस हे सगळं पाहून वाटतं की तूच तिच्यासाठी योग्य असशील. हे ऐकताच मंदार काही क्षण गप्प राहतो. त्याच्यासाठी ही गोष्ट थोडी अनपेक्षित होती, पण तोही समजूतदार होता. मिलिंद, खरं सांगू, ही गोष्ट थोडी धक्कादायक होती, कारण आपली मैत्री वेगळी आहे. पण एक गोष्ट मान्य करतो, तू तुझ्या बहिणीसाठी इतका विचार करतोस हे खूप मोठं आहे आणि मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. मंदार पुढे म्हणाला, मला अजून काही विचारायचं आहे तिच्याविषयी. तिचं शिक्षण, तिचे स्वभाव वैशिष्ट्ये, तिच्या अपेक्षा आणि सगळं काही योग्य वाटलं तर नातं पुढं न्यायला मला काही हरकत नाही. मिलिंदच्या चेहऱ्यावर एक हसू उमटलं. इतके दिवस मनात साठवलेली एक मोठी चिंता आज हलकी झाली होती. त्याने मंदारचे आभार मानले आणि पुढच्या रविवारी त्याने घरी स्नेहाची आणि मंदारची पहिली औपचारिक भेट ठेवली. स्नेहा आणि मंदारची पहिली भेट सुंदर पार पडते. दोघांनाही एकमेकांविषयी सकारात्मक भावना वाटते. पण त्याच आठवड्यात मंदार थोडासा शांत, विचारमग्न दिसू लागतो. ऑफिसमध्येही तो काहीसा हरवलेला वाटतो. मिलिंदला हे जाणवतं. तो एक दिवस थेट विचारतो, मंदार, काही त्रास आहे का? त्या दिवशीच्या भेटीनंतर अगदी वेगळाच झालायस. मंदार काही क्षण गप्प राहतो, मग शांतपणे उत्तर देतो, मिलिंद, मला एक गोष्ट सांगायची आहे जी मी अजून कुणालाही सांगितली नाही. मी एका काळी एका मुलीवर प्रेम केलं होतं. तीही मला खूप मानायची. पण आमचं नातं जात-पंथाच्या भिंतीत अडकून राहिलं. तिच्या घरच्यांनी तिचं लग्न दुसरीकडे लावून दिलं. त्यानंतर मी पूर्णपणे मोडलो होतो. हे सगळं 4 वर्षांपूर्वी झालं. आता तिचा काही संबंध नाही माझ्या आयुष्यात. पण त्या आठवणी कधी विसरता येत नाहीत. मी स्वतःला कामात झोकून दिलं. स्नेहा भेटल्यावर मला एक नवीन ओळख जाणवली. पण मनाच्या एका कोपऱ्यात अजूनही थोडी शंका, थोडी भीती आहे. मी खरंच तिच्यासाठी तयार आहे का? मिलिंद क्षणभर स्तब्ध होतो. मित्र म्हणून तो मंदारचं दुःख समजू शकतो, पण भावाच्या नात्याने त्याला स्नेहाच्या भविष्याची चिंता वाटते. तो शांतपणे उत्तर देतो, मंदार, तू मला ही गोष्ट सांगून माझ्यावर आणि आपल्या मैत्रीवर विश्वास दाखवला, त्यासाठी आभारी आहे. पण तू स्वतःला एक संधी दे. स्नेहा वेगळी आहे आणि तूही आता खूप पुढे आलायस.
प्रेम परत मिळेल, पण त्यासाठी मन खुलं असायला हवं. मंदार यावर खूप विचार करतो. तो स्नेहाला हे सत्य सांगायचं ठरवतो. एका गार्डनमध्ये दोघं पुन्हा भेटतात. मंदार तिच्याशी सगळं प्रामाणिकपणे शेअर करतो. मागचं नातं, त्याच्यासमोर जाण्याची भीती आणि त्याच्या मनात असलेली स्पष्टता. स्नेहा थोडी गप्प राहते. पण मग शांतपणे म्हणते, तुम्ही प्रामाणिकपणे सगळं सांगितलं याचा मला आदर वाटतो. प्रत्येकाच्या आयुष्यात एक भूतकाळ असतो. मी तुमच्या वर्तमान आणि भविष्याकडे पाहते. तुम्ही तयार असाल तर मी तुमच्याबरोबर नवीन आयुष्य सुरू करायला तयार आहे. मंदारला स्नेहाचं बोलणं ऐकून त्याच्या मनावरील ओझं कमी झाल्यासारखं वाटतं. स्नेहाचा समजूतदार स्वभाव आणि तिचा स्पष्टवक्तेपणा त्याला भावतो. मंदार स्नेहाच्या हातावरती हात ठेवतो आणि तिच्या डोळ्यात बघत म्हणतो, माझ्या मनावर खूप मोठं दडपण आलं होतं, पण तुझ्या या समजूतदारपणामुळे आता ते हलकं झालं. त्यावर स्नेहा एक स्माईल करते आणि बोलते, जर दोघांमध्ये एकमेकाला स्वीकारण्याची वृत्ती असेल तर, एकमेकाला समजून घेण्याचा समजूतदारपणा असेल तर नातं खूप सुंदर बनतं. मंदार फक्त तिचं बोलणं लक्ष देऊन ऐकत होता. त्याच्या मनामध्ये आलं, खरंच स्नेहा आपल्या आयुष्यात आली तर आपल्या आयुष्याला एक नवीन जगण्याची चालना मिळेल. भूतकाळाचे सावट आपल्या आयुष्यातून नाहीसे होईल आणि आपला नवीन जीवनप्रवास सुरू होईल. तो विचारात गुंतलेला असतो. त्याच वेळेस स्नेहा म्हणते, काय झालं? कोणत्या गोष्टीचा तुम्ही एवढा विचार करत आहात? त्यावर मंदार तिच्याकडे हसून नकारार्थी मान हलवतो. त्या भेटीत स्नेहा थोडीशी संकोचली होती, पण मंदारचा साधेपणा आणि नम्रपणा पाहून ती सहज खुलली. दोघांमध्ये सामान्य आवडीनिवडी होत्या. वाचनाची आवड, संगीताबद्दल प्रेम आणि दोघांनाही घरगुती जीवनशैली प्रिय होती. मंदारने स्नेहाच्या डोळ्यातून तिचं मन ओळखलं. भेट साधी होती, पण त्या भेटीत जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालं होतं. स्नेहा आणि मंदारची दुसरी भेट म्हणजे एका नव्या प्रवासाची सुरुवात होती. जिथे भूतकाळ होता, पण त्याच्या सावलीत उभं न राहता भविष्य उजळवण्याची इच्छा होती. त्या भेटीनंतर दोघांचं बोलणं सुरू राहिलं. मंदारने स्नेहाशी बोलताना हळूहळू पुन्हा स्वतःवरचा विश्वास परत मिळवायला सुरुवात केली. स्नेहाचा समजूतदार स्वभाव आणि तिचं खंबीर बोलणं आणि त्याला हलक्या हसऱ्या शब्दात पुढे जाण्याचं बळ देत होतं. एक दिवस मंदारने त्याच्या आईवडिलांना स्नेहाविषयी सांगितलं. आधी थोडं आश्चर्य वाटलं त्यांना, मिलिंदची बहीण. पण जेव्हा त्यांना स्नेहाविषयी सविस्तर कळलं, तिच्या स्वभावाबद्दल, शिकलेल्या गोष्टी आणि मंदारने घेतलेला परिपक्व निर्णय, तेव्हा त्यांनी होकार दिला. त्यांनाही त्यांच्या मुलाचं हसतंखेळतं कुटुंब पाहायचं होतं.
पुढे दोन्ही कुटुंबांनी एकमेकांची भेट घेतली. काही छोट्या गोष्टी समजुतीने मार्गी लागल्या आणि शेवटी मिलिंदच्या मनातलं एक सुंदर स्वप्न प्रत्यक्षात उतरलं. त्याची बहीण स्नेहा आणि त्याचा मित्र मंदार दोघांनाही बंधनात अडकवण्याचा निर्णय आणि त्यांच्या मैत्रीने एक वेगळं, कायमचं रूप धारण केलं. भाव आणि मेव्हण्याच्या नात्याने विश्वासाच्या पायावर उभं राहिलेलं नातं. मिलिंदच्या घरात आनंदाचं वातावरण होतं. स्नेहाही मंदारच्या घरच्यांना भेटली. दोन्हीकडून नातं मोठ्या प्रेमाने स्वीकारलं गेलं. गावातला एक मोठा वाडा. वाड्यासमोर घातलेला मोठा मांडव. मधुर वाद्यसंगीत आणि पारंपरिक वेशात सजलेलं वातावरण. मंदार डोक्यावर पगडी बांधून मांडवात बसलेला. मिलिंद सगळीकडे धावपळ करत, पण चेहऱ्यावर समाधानाचं हसू. स्नेहा साजशृंगारात, पण चेहऱ्यावर एक शांत, समाधानी तेज घेऊन लग्नमंडपात येते. तिच्या डोळ्यात ना भीती, ना संकोच, फक्त विश्वास. मिलिंद मंदारच्या बाजूला बसतो आणि हलकं म्हणतो, "आज माझ्या बहिणीला नवरा मिळालाय, पण मला एक भाऊसुद्धा मिळालाय." मंदार डोळ्यांनीच त्याचे आभार मानतो. लग्न झाल्यानंतर काही आठवड्यांतच स्नेहा आणि मंदार दोघं नवीन घरात स्थिरावतात. दोघंही नोकरी सांभाळत, एकमेकांना वेळ देत नव्या नात्याचा अर्थ उलगडत जातात. मिलिंद दर रविवारी त्यांच्या घरी येतो. आता तो केवळ मित्र नव्हता, त्या दोघांच्या आयुष्याचा एक घटक बनला होता. धन्यवाद. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्हाला ही स्टोरी आवडली तर स्टोरीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकले की सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.